आधुनिक ऊस पद्धतीत काही टिप्स लक्षात घेतल्या असता कमीत कमी खर्चात आपण जास्त उत्पादन करू शकतो. ही 5 फूट सरी आहे, खूपच खोल आहे. हे बघा, जेवढी खोल सरी तेवढा ऊस सरळ उभा राहतो, त्याला भर चांगली लागते. सरी पाडल्यानंतर आम्ही हे नांगराच्या सहाय्याने त्याच्यात आम्ही परत चर घेतो आहे. हे बघा, हा चर घेतो आहे. चराचा फायदा असा आहे, ऊसाची कांडी किंवा रोप हे खाली जातं आणि आपण जे खत टाकतो ते बी मातीत मिसळलं जातं. ही माती कांडीवर किंवा रोपावर टाकता येते. हे बघा.